नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक असे मेथीचे पराठे. तर चला आपण आज मेथीचे पराठे बघूया. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की तुम्ही अकाउंटला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आता बघूया. मेथी अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. मेथी स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यातील पाणी सगळे निथळून घ्या आणि मगच आपण पराठ्याला सुरुवात करूया. मेथी सगळं पाणी त्यातील निथळल्यावरती मेथी अशी छान बारीक तुकड्यांमध्ये कापून घ्या. कोणाकोणाला मेथीचे पराठे आवडतात त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे हे मेथीचे पराठे करता ते पण मला कमेंटमध्ये रेसिपी नक्की शेअर करा. तर चला आता आपण पीठ मळून घेऊया. एक वाटी गव्हाचे पीठ पुरेसे होते. 2 ते 3 पराठे त्यामध्ये आरामशीर होऊ शकतात. मी हे लहान मुलांसाठी कमी तिखट बनवते, त्यामुळे मी हे कमीच बनवते. आणि गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही एक वाटी बेसन पीठ नक्की ॲड करा. बेसन पिठाने कसे मऊ लुसलुशीत पराठे होतात, त्यामुळे बेसन पीठ ॲड केलेच पाहिजे थोडेसे. बेसन पीठ ॲड केल्यावरती त्यामध्ये तुम्ही लसूण, मिरची, अद्रक थोडीशी टाका आणि जिरे हे एका भांड्यामध्ये कुटून घ्या. कुटून घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढले तरी चालेल, पण कुटल्यावरती त्याची चव दुप्पट होऊन जाते. हे सगळं मिश्रण एकदम बारीक कुटून घ्या खलबत्त्यामध्ये आणि नंतर ते तुम्ही पिठामध्ये ॲड करा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते तिखट ॲड करू शकता. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडीच मिरची ॲड करा आणि जर तुमच्यासाठी बनवणार असाल तर मिरची आणि लसूण तुम्ही जास्त ॲड करू शकता, त्याने चव वाढते अजून. त्यामध्ये हळद आणि मीठ ॲड करून तुम्ही ते मिश्रण मेथीचे आपण कापलेली जी मेथी आहे ती पण त्यामध्ये टाका. हे सर्व मिश्रण आपण जे केलेलं आहे ते सगळं एकदा हाताने पिठामध्ये मिक्स करून घ्या आणि नंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी पुरेसे होते. अर्धा ग्लास पाण्यात तुम्ही ते पीठ पूर्ण मळून घ्या आणि पीठ मळून घेतल्याच्या नंतर तुम्ही ते अर्धा तास झाकून ठेवा, म्हणजे ते पीठ चांगले मुरते आणि तुमचे पराठे मऊ लुसलुशीत होतात. तुम्ही हे तुमच्या मुलांना नक्की ट्राय करायला द्या, कारण की मुले असे मेथीची भाजी खात नाहीत. त्यामुळे पराठ्यामध्ये तुमचा हा बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही त्यांना मेथीची भाजी खाऊ घालू शकता. तर चला आता आपण पराठे करायला घेऊया. चांगला असा गोळा मळून घ्या हाताने.
पराठे लाटायला
सुरुवात करा. चांगले पराठे बनवा, म्हणजे मुलांना पण हे नक्की आवडतील. आणि पराठे तुम्ही करताना मेन गोष्ट म्हणजे की तवा हा चांगला तापलेला पाहिजे. जर तुम्ही कमी गॅसवरती हे पराठे शेकवताल तर ते पराठे मऊ लुसलुशीत होत नाहीत. ते पराठे असे निब्बर असल्यासारखे ते चवीला निब्बरपणा देतात, मऊ लुसलुशीत होणार नाहीत ते पराठे. त्यामुळे गॅस हा कधी पण हाय फ्लेमवरतीच तुम्ही पराठे भाजून घ्या. आणि हे काय तुम्ही बघू शकताय माझा पराठा कसा झालेला आहे. आणि पराठ्याला तुम्ही तूप लावायला नक्कीच विसरू नका. तुपाने पराठ्याची चव अजून वाढते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माझे दुसरे पण व्हिडिओ आहेत, लहान मुलांसाठी मी भरपूर रेसिपी पोस्ट केलेल्या आहेत, त्या पण तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. Thank. तयार आहेत तुमचे मेथीचे पराठे.